मला उभं पण नाही राहता येत.
12 दिवसात फरक पडून गेला त्यांना.
12 दिवसात फरक पडला.
12 दिवस.
हो.
पहिला ते एवढं चालतं वगैरे,
नाही, काहीच नाही चालतंय.
नाही, काहीच नाही होत.
उभं राहता पण येत
नाही.
हो, काहीच नाही. आम्हाला उचलून आणलं होतं. हो.
छान डॉक्टर रायते पाटील.
नाही. तुमच्याकडे
बहीण आहे त्यांची माझी.
बहीण आमची.
हो हो हां.
ओके, यांची बहीण. तुम्ही पण हाच सल्ला द्याल.
हो, हा सल्ला.
मग बाबांना पुष्कळ फरक पडला. रायते पाटलांची डॉक्टरांची चांगली ते असं सांगू ना आम्ही.
उपचार चांगले होतात इथे, तर जरूर यावं लोकांनी.
उपचार चांगले करते. हां.
मी पुणे जिल्ह्यातून आलो, यवत, दौंड तालुका.
कोण आले तुमच्यासोबत?
एकटंच आलेलो आहे.
स्वतः म्हणून आला?
हो.
हो हो. तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
पॅरालाइज झालेले मला 11 महिने झाले आहेत. इथं 5 दिवस झाले ॲडमिट. उपचार व्यवस्थित चालू आहेत.
ओके, फरक पडतोय?
फरक पडतोय. टाईम टू टाईम सर्व टाईम टेबलने उपचार चालू आहेत.
ज्या पेशंटला पॅरालिसिस होतो तो पेशंट म्हणजे चालणारा जो पेशंट आहे तो एका सेकंदात तो न चालणार होऊन जातो. म्हणजे जो डेली रुटीनमध्ये असतो तो एका सेकंदात बिचारा बेड रिडन होऊन जातो. जेणेकरून त्याला त्या काळात त्या आधाराची गरज असते, त्याला काहीतरी पॉझिटिव्हिटीची गरज असते की आपल्याला काहीतरी आशेने तो माझ्याकडे येत असतो. मी पॅरालिसिसच्या पेशंटसाठी सगळ्याच ट्रीटमेंट करतो, जेणेकरून इन वन रूफ, म्हणजे त्याच्यात फिजिओथेरपी, ॲलोपॅथी, ॲक्युपंक्चर, त्याच्यानंतर आयुर्वेद, नंतर nursing care, in one roof सगळ्याच गोष्टी प्रोव्हाइड करतो. ही महालक्ष्मी आहे सर.
हां,
हो, एकदम प्यारी.
आहे ना.
हो.
तुम्ही फिरता याच्यावर बसून?
हा, नाही, अजून छोटी आहे ती, 6 महिन्याची, मारवाडी.
हां, ओके. कुठलं ब्रीड आहे? मारवाडी. Okay okay.
हो, ब्लड लाईनची आहे सर.
म्हणजे तुम्हाला काय छंद आहे याचं पाहण्यात?
हो, आवड आहे, आवड.
नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय की कोविडनंतर प्रत्येक वयोगटातली लोकांना स्ट्रोकची समस्या वाढलेली आहे. शहरामध्ये किंवा गावामध्ये पण असे स्ट्रोकचे बरेचसे पेशंट आपण पाहतोय. आपल्या परिवारामध्ये किंवा आपल्या नातेवाईकामध्ये किंवा ओळखीच्या लोकांमध्ये जर असे पॅरालिसिसचे कोणी व्यक्ती असेल तर आपल्याला एक प्रश्न निर्माण होतो की यांना कुठं उपचार करावे. बरेचसे उपचार केंद्र आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की रायते पाटील पॅरालिसिस आयुर्वेदिक सेंटर आहे जे नाशिकला आहे. पॅरालिसिस सेंटरबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्ते साहेब, आपलं नाव आणि थोडी माहिती द्याल का आपल्याबद्दल?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर विशाल रायते पाटील. आपलं पॅरालिसिस सेंटर आहे माझं, Rayate Patil paralysis rehabilitation and Ayurveda centre. मी पॅरालिसिसच्या पेशंटसाठी सगळ्याच ट्रीटमेंट करतो, जेणेकरून इन वन रूफ, म्हणजे त्याच्यात फिजिओथेरपी, ॲलोपॅथी, ॲक्युपंक्चर, त्याच्यानंतर आयुर्वेद, नंतर nursing care, in one roof सगळ्याच गोष्टी प्रोव्हाइड करतो.
हे आयुर्वेदिक सेंटर किती वर्षापासून आहे?
हे जे आयुर्वेदिक सेंटर माझं 1.5 वर्षापासून आहे, पण ह्या क्षेत्रात मी जवळजवळ 7-8 वर्षापासून काम करतो. ॲक्च्युली काय सर, ज्या पेशंटला पॅरालिसिस होतो तो पेशंट म्हणजे चालणारा जो पेशंट आहे तो एका सेकंदात तो न चालणार होऊन जातो. म्हणजे जो डेली रुटीनमध्ये असतो तो एका सेकंदात बिचारा बेड रिडन होऊन जातो. जेणेकरून त्याला त्या काळात त्या आधाराची गरज असते, त्याला काहीतरी पॉझिटिव्हिटीची गरज असते की आपल्याला काहीतरी आशेने तो माझ्याकडे येत असतो. डिपेंडंट पेशंट जो इंडिपेंडंट होतो ते म्हणजे ते आनंदच तो वेगळा आहे.
पॅरालिसिस आयुर्वेदिक सेंटर हे ओपन करून लोकांची सेवा करायची ही कल्पना कशी काय आली?
सर, ती जी कल्पना आली, माझे बाबा वयाच्या 94 वर्षी म्हणजे 20 वर्षापासून पॅरालिसिस होते, त्याच्यामुळे मी एकदम फॅमिलियर त्याच्यातून सगळ्या गोष्टी फेस केल्या आहे. मी माझ्या जवळून बघितलेलं आहे की त्यांची काय सिच्युएशन होती. जेणेकरून कोणाला पॅरालिसिस व्हावं असं तर वाटतच नाही, पण जो ज्याला पण झाला तो बिचारा त्याच्यातून सर्वाईव्ह झाला पाहिजे, तो बरा झाला पाहिजे या अपेक्षेने, जेणेकरून आपण काहीतरी समाजाचं एक देणं लागतो, काहीतरी हे लागतो, त्या गोष्टीने मी याच्यात उतरले.
ओके, तर हा पॅरालिसिस म्हणजे काय?
पॅरालिसिस म्हणजे काय, एक अर्धांगवायू म्हणजे पक्षाघात. म्हणजे काय होतं, कधी कधी काहींना ब्लड प्रेशरचा त्रास असतो, गोळ्या घेत नाही, कधी कधी काहींना फिट येऊन पॅरालिसिस होतो. नंतर दुसरी गोष्ट, रक्ताची गुठळी होऊन मेंदूत पॅरालिसिस होतो, कधी कधी मेंदूत रक्तस्राव होऊन पॅरालिसिस होतो. त्याच्यामुळे एक बाजू किंवा काय असेल त्या ज्या ठिकाणी इम्पॅक्ट झालेला आहे त्याच्यामुळे ते अर्धांगवायू तो होतो. तर माझं सगळ्यांना म्हणजे सजेशन राहील की गोळ्या औषधं जे चालू असेल ते कंटिन्युअस चालू ठेवायचे, जेणेकरून परत असं व्हायला नको आणि अशी प्रसंग तुमच्यावर येणार नाही.
हा टाळता येऊ शकतो का?
हा टाळता येण्यासाठी ज्या आपल्या गोष्टी कोलेस्ट्रॉल मेंटेन ठेवणं, दुसरी गोष्ट ब्लड प्रेशर, शुगर, ज्या काही गोष्टी असतील त्या आपल्या व्यवस्थित मेंटेन ठेवणं, हे जेणेकरून पॅरालिसिस आपल्याला टाळता येतो.
आणि अशी काही लक्षणं आहेत, पूर्वकल्पना भेट?
कधी काही काहींचं डोकं दुखतं, हातापायाला मुंग्या येतात, मग ते आपण सगळ्या गोष्टी थोड्या लाईटली घेतो आणि नंतर मग ते जड पडतात.
पॅरालिसिस जर अटॅक आला तर पहिलं काय करावं त्याच्या घरच्यांनी वगैरे की जवळच्या?
हो, पॅरालिसिसचा अटॅक आल्यावर माझं तर सजेशन राहील पहिले आपल्या डॉक्टरांकडे जावं. डॉक्टरांकडे म्हणजे तिथल्या जवळच्या हॉस्पिटलला किंवा तुम्ही राहतात त्या शहरात डॉक्टरांकडे जाऊन आणि पहिले जाऊन एकदा दाखवून CT scan, MRI करून आणि इमर्जन्सी लाईन ऑफ ट्रीटमेंट चालू करा. म्हणजे जेणेकरून जो लकवा झालेला असतो तो वाढणार नाही, वाढत नाही. टायमिंगमध्ये गेल्यानंतर तो आपल्याला कमी करण्यासाठी खूप मदत होते.
आपल्या अनुभवानुसार काय सांगाल, किती दिवसात एक पेशंट चालू फिरू शकतो?
मी तर सर्वांना एक आवाहन करेल, ज्यावेळेस पण ज्या पण पेशंटला पॅरालिसिस झाला आहे तर झाल्यानंतर हॉस्पिटलची ट्रीटमेंट झाल्या झाल्या काय असतं याच्यात पहिले 5-6 दिवस हा जो पॅरालिसिस असतो, हा जो लकवा कमी जास्त होत असतो, त्याच्यानंतर सुधारणा चालू होती. सुधारणा पहिले 6 आठवडे फास्ट होते, 6 महिन्यापर्यंत सुधारणा असते, मोस्टली वर्ष 2 वर्षापर्यंत पण सुधारणा होते. पण माझं तर वैयक्तिक जनतेला किंवा सांगणं आहे की पॅरालिसिस झाल्यानंतर, हॉस्पिटलची ट्रीटमेंट झाल्यानंतर लवकरात लवकर तुम्ही काय असेल या गोष्टी करावा, लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधावा, म्हणजे जेणेकरून त्याची रिकव्हरी होण्यासाठी खूप चांगली मदत होती. कारण मी माझ्या याच्यात रोज बघतो की बिचारे पेशंट घरी ठेवतात, नंतरून फिरून फारून नंतरून टाईम पिरियड निघून गेल्यानंतर माझ्याकडे येतात, त्याच्यानंतर मग आपल्याला रिकव्हरी पण पाहिजे तशी देता येत नाही. नंतर माझं तर सजेशन राहील की पॅरालिसिस झाल्यानंतर, हॉस्पिटलायझेशन झाल्यानंतर न्यूरोफिजिशियन किंवा MD doctor त्यांची तुमची ट्रीटमेंट झाल्यानंतर घरी डिस्चार्जच्या वेळेस तुम्ही लवकरात लवकर या गोष्टी करावं, म्हणजे जेणेकरून पेशंटला खूप चांगला फायदा होतो, पेशंटचा टाइम पिरियड वेळ वाया जात नाही आणि रिकव्हरी पण चांगली होते.
पॅरालिसिस ज्यावेळी माणसाला होतो त्यावेळी त्याला कुठले कुठल्या प्रकारे उपचार करावे लागतात?
त्याच्यात भरपूरच काही आहे, म्हणजे फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, मसाज, नंतरून स्टीम, आयुर्वेद ट्रीटमेंट, या सगळ्या ट्रीटमेंट होत्या. त्याच्यापेक्षा मी तुम्हाला एकदा आपण एक फेरफटका मारू, म्हणजे एकदा बघूनच घ्या तुम्ही.
बरोबर, म्हणजे तुमच्याकडे काय काय तुम्ही सेवा देतात, तर चला तर आपण बघूया.
हो हो, हो, इकडे रिसेप्शन आहे सर.
ओके, म्हणजे तुमचे स्टाफ वगैरे पण वेगवेगळे?
हो, वेगवेगळे स्टाफ आहे सर. रिसेप्शनिस्ट झाले, त्याच्यानंतरून सिस्टर झाल्या, फिजिओथेरपिस्ट झाले. हे आयुर्वेद डिपार्टमेंट आहे सर. इकडे सगळं मसाज टीम काय असेल ते सगळे इथे होतं, म्हणजे आयुर्वेद ट्रीटमेंट सगळी या ठिकाणी होते.
हे कुठले उपचार आहेत हे?
हे शिरोधारा आहे.
शिरोधारा. याने काय होतं फायदा?
याच्याने ना पेशंट पॅरालिटिक पेशंट असतात ना, चिडचिडपणा, त्याच्यानंतर कॉन्सन्ट्रेट नसतो चालण्यात, जेव्हा चालतात तेव्हा. हे शिरोधारा केल्याने पेशंट शांत पण होतो, चिडचिड पण कमी होतात आणि चालताना कॉन्सन्ट्रेट वाढतो पेशंटचा.
किती दिवस झाले तुम्ही इथं?
एक 8 दिवस झाले.
8 दिवस. कसं काय फरक काय आहे?
हो आहे.
फरक. ओके, कुठून आला आपण?
आम्ही सोलापूर अकलूजमधून आलो. खूपच चांगली व्यवस्था आहे त्या ठिकाणी. नैसर्गिक वातावरण आहे. स्टाफ पण चांगला आहे. व्यवस्थित काळजी घेतली जाते. असं खूप छान आहे पण.
ओके ओके
म्हणजे जरी कोणाला पॅरालिसिस झाला असेल तर त्यांनी इथं अवश्य भेट द्यावी.
हे जानुबस्ती आहे गुडघेदुखीच्या पेशंटसाठी.
ओके. तर कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं.
किती दिवस झाले इथे येऊन?
आम्हाला 5 दिवस झाले.
ते किती गुण आलाय? थोडा गुण आलाय ना.
थोडा गुण आला.
जर कोणाला पॅरालिसिस असेल तर त्याने काय काय?
नाही तर मी इथेच या म्हणून सजेस्ट करेन.
पंचकर्म वगैरे सगळ्या गोष्टी आहे इथे होतात. त्याच्यानंतर त्याच्यात स्नेहन, स्वेदन, नंतर मसाज टीम, म्हणजे दुसरी गोष्ट शिरोधारा, बाकी जे आयुर्वेद बस्ती वगैरे सगळे आयुर्वेदिक सगळे ट्रीटमेंट ते त्याच्यात आपण करतो.
ओके, याच्यामध्ये काय काय करता तुम्ही? हो.
त्याच्यानंतर सर हे ॲक्युपंक्चर आहे, हा ॲक्युपंक्चर डिपार्टमेंट आहे, इकडे ॲक्युपंक्चर वगैरे सगळं होतं. त्यानंतर सर हे फिजिओथेरपी डिपार्टमेंट आहे. इथे प्रत्येक पेशंटची फिजिओथेरपी ही पर्सनली केली जाते, म्हणजे जो आमचे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आहे ते स्वतः प्रॉपर लक्ष देऊन फिजिओथेरपी केली जाते. जे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आहेत ते फिजिओथेरपी करतात. त्याच्यानंतर ही सायकलिंग, पेशंटची सायकल होते, रोज 20 मिनिटं सकाळ संध्याकाळ सायकल होते. त्याच्यानंतर पुली झाली, पुली करून हाताची मुवमेंट वाढवण्यासाठी मदत होते सर ही पुली. त्याच्यानंतर हाताची सायकल, जेणेकरून मग हाताची ताकद येण्यासाठी खूप मदत करते. या सगळ्या नंतर स्टँडिंग प्रोटोकॉल, इकडे हा स्टँड आहे, म्हणजे जेणेकरून ज्याला उभं राहता येत नाही पकडून त्या स्टँडमध्ये लॉक केल्यानंतर आपण पेशंटला एक उभं करू शकतो. ही बेड एक्सरसाइज सर, म्हणजे जी पेशंटची जी फिजिओथेरपी जी ही डॉक्टर करून इथं बेडवर करून
डॉक्टर चांगले आहे, डॉक्टरांचं 24 तास लक्ष असतं. फिजिओथेरपी चालू असताना ते त्यांचं तिथं येऊन सगळ्यांच्याकडे लक्ष असतं, कोण काय करतंय काय करतंय. पेशंट कोण आंघोळीला टॉयलेटला गेले तरी कॅमेऱ्यातनं त्यांचं लक्ष असतं. डॉक्टरांचं आहे दवाखान्यात लक्ष, दवाखान्यावर.
तर काय सांगाल जे आपले दर्शक आहेत त्यांना?
त्यांना सांगेल की झाल्या झाल्या जेव्हा तुम्ही कळलं तर अर्जंटमध्ये इथं आणा, 10-20 दिवसात नक्की 100% फरक पडेल. आता मला यायला उशीर झाला, मला उशिरा कळलं, 11 महिन्यानंतर आलोय मी.
नाही, दिवसातून 3 वेळेस होते फिजिओथेरपी. म्हणजे माझ्याकडे सगळे टाइम शेड्यूल ठरलेलं आहे सर. सकाळी 9 वाजता फिजिओथेरपी चालू होते, ती 2 वाजेपर्यंत चालते. त्याच्यानंतर संध्याकाळी परत 4 वाजता आणि नंतर परत रात्री 9-10 वाजता. बरं आहे का? कसं वाटतंय? किती फरक वाटतो?
3 दिवसात 25% फरक आहे.
फरक वाटतोय. पहिले आले ते कसे होते, आता कसे तुम्ही?
असे असा लंगडत चालायचं, आता क्लिअर झालं.
कुठून आले तुम्ही?
गोरेगाव, रायगड.
रायगड, ठीक आहे. अरे ॲक्युपंक्चर आहे, म्हणजे जे आपण निडल लावून ॲक्युपंक्चर आहे सर, निडल लावून आपण हे करून त्याच्यात जेणेकरून पेशंटचं स्टिम्युलेशन करून त्याच्याने अजून ताकद वाढवण्यासाठी मदत करते.
तर वडील आहे.
हे माझे वडील आहे.
किती वय आहे यांचं?
87 वर्षाचं वय आहे यांचं. यांना पॅरालिसिस 18 जूनला पॅरालिसिस झाला आहे त्यांना. ते जागेत जमिनीवर पडल्यामुळे त्यांना काही चालता बिलता काहीच येत नव्हतं. आम्ही डायरेक्ट बावीसकरच्या इथून त्यांना 10 दिवस ठेवून इथं डायरेक्ट उचलून आणलं. इथं आणल्यापासून ते कंप्लीट बसायला लागले, जेवण करायला लागले, आता चालायला पण लागले.
बाहेरगावहून जे पेशंट येतात त्यांच्यासाठी राहण्याची वगैरे अशी काही सुविधा आहे का?
सर सर्व सुविधा आहे. म्हणजे आपल्याकडे जनरल वॉर्ड मेल फिमेल वेगवेगळे, म्हणजे फिमेल पेशंट जनरल वॉर्ड वेगळा, मेल पेशंट वेगळा. त्याच्यानंतर सेमी डिलक्स, डिलक्स या सगळ्या रूम्स वेगवेगळे. चला मी तुम्हाला दाखवतो.
हे काय? हा जनरल
हा जनरल वॉर्ड आहे सर.
म्हणजे याच्यामध्ये फक्त पुरुष,
हो, पुरुष जनरल वॉर्ड आहे, सगळे मेल पेशंट असतात.
हे आता इथं नाही आहेत सगळे ॲक्टिव्हिटीज करायला.
हो हो, आता सगळे ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यामुळे ऍक्टिव्हिटीज चालू आहे सगळ्या.
ओके,
फिमेल जनरल वॉर्ड आहे. इथे सगळे म्हणजे फिमेलसाठी हा वॉर्ड केलेला आहे.
ओके.
हो.
आणि यांची देखभाल करायला पण अटेंडंट असतात?
हो, सगळं स्टाफ आहे सर. त्याच्यात फिजिओथेरपिस्ट झाले, फिजिओथेरपी करायला फिजिओथेरपिस्ट, त्याच्यानंतर नर्सिंग स्टाफ आहे, ज्या सिस्टर्स मेडिसिन काय असेल नसेल सगळं देण्यासाठी. त्याच्यानंतर वॉर्ड बॉय आहे, मावशी आहे, जेणेकरून पेशंटची शी सू काय असेल नसेल पेशंटचं उचलणं साचलणं सगळं माझा स्टाफच करतो.
ओके.
त्याच्यानंतर सर सेमी डिलक्स रूम दाखवतो तुम्हाला. हे सेमी डिलक्स आहे सर, हे सेमी डिलक्स रूम आहे. हो, 3 बेड असतात सर.
ह्याच्यामध्ये 3 बेड्स आहेत.
त्याच्यानंतर सर ही डिलक्स रूम आहे सर. ही डिलक्स एक स्पेशल रूम आहे, म्हणजे या पेशंट इथे पेशंटसाठी सगळं म्हणजे AC वगैरे सगळे, TV वगैरे सगळ्या सुविधा हे उपलब्ध आहे. बरं आहे का?
माझे मिस्टर आहेत.
मिस्टर आहेत. ओके.
हां.
आणि किती दिवसापासून इथं आहे तुम्ही या सेंटरमध्ये?
5-6 दिवस झाले.
ओके. तर काय म्हणाल ते याच्याबद्दल तुमचा अनुभव काय सांगाल?
हो, म्हणजे बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे.
हां, तर इथं सगळ्या सुविधा आहेत.
हो. हो हो.
आणि दर्शकांना काय सांगाल ज्यांना हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना थोडा फायदा होईल तर?
हां हां. ज्यांनाही पॅरालिसिस झालं असेल त्यांनी इथं यायला हरकत नाही, कारण इथं एका छताखाली जसं सर सांगतात तसं पूर्ण सुविधा आहेत आणि स्वच्छता वगैरे सगळं ठीक आहे.
अजून एक हा डिलक्स रूम आहे. नंतर हा वेटिंग एरिया आहे सर. हे सगळे म्हणजे एक पेशंटच्या बसण्यासाठी आणि हा वेटिंग एरिया आहे सर. समोर कॅन्टीनची पण सोय आहे, म्हणजे जेणेकरून पेशंटची जेवणाची वगैरे सगळी सुविधा तिथे हे होते. आणि एकदम सर निसर्गरम्य वातावरणात आहे, म्हणजे विंटेज आहे सगळं एकदम.
आणि इथं बरेचसे मोरांचा वगैरे आवाज येतो इथं.
हा सर, <laughs> इथं सगळंच आहे एकदम, म्हणजे मोर वगैरे सगळ्याच गोष्टी इथं. आणि थोडं नेचर व्ह्यू मध्ये.
इथं असं एक रिसॉर्ट सारखं एक फील येतं. तर ही कल्पना कशी काय आली की असं निसर्गरम्य?
काय सर, ज्या पेशंटला पॅरालिसिस होतो ना, तो पॅरालिसिस होतो तर तो पेशंट बिचारा त्याला वरती छत, बाजूला भिंत, त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. त्याच्यामुळे तो कंटाळून गेलेला असतो. त्याला ट्रीटमेंट करायची असते, पण त्याला असं वाटायला नको की आपण ट्रीटमेंटसाठी कुठं आलेलो आहे. एक आपण कुठेतरी एक नेचर व्ह्यू.
हा, म्हणजे तो एक
आणि दुसरी गोष्ट निसर्गरम्य वातावरण, या गोष्टीची मला स्वतःला आवड आहे. कारण म्हणजे एक त्यांना पॉझिटिव्हिटी किंवा तो आधार घेऊन आशा शोधत किंवा आधार बघण्यासाठी आलेला असतो. ते बघितल्यानंतर त्याला एक असं वाटलं तर तो अजून जी गोष्ट खूप अजून एनर्जीने करू शकतो.
जेणेकरून म्हणजे त्याला पॉझिटिव्हिटी क्रिएट होते आणि त्याच्यातून पेशंट पण लवकर बरा होण्यात मदत होते. त्याला असं वाटलं नाही पाहिजे की आपण दवाखान्यात आहे किंवा आपण ट्रीटमेंटसाठी आलोय.
इथं पूर्ण
ट्रीटमेंट तर होणारच आहे, पण त्याला असं वाटलं पाहिजे की यार आपण कुठेतरी बाहेर आलेलो आहे. म्हणजे तुम्ही बघत असाल सगळं आजूबाजूला सगळं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, पूर्ण शेती आहे, एकदम सगळ्या गोष्टी हे आहे, म्हणजे जेणेकरून पेशंटला पण एक प्रसन्न वाटतं, एक पॉझिटिव्ह वाटतं. जर पेशंटची मानसिकता जर चांगली असली तर त्याच्यातून तो 100% अजून डबल एनर्जीने हे करून आणि पॉझिटिव्ह गोष्ट करतो.
मगाशी आम्ही पाहिलेलं इथं काही डॉगीज आहेत, ते पण तुम्हाला त्याचा छंद आहे का?
हो हो, सर्वच आहे सर.
तर आपण बघूया का ते काय काय प्राणी तुम्ही पाळले तिथं?
हो, डॉग आहे सर, गाय आहे सर एक, नंतरून इकडे एक गाय आहे सर, गाय बघून घ्या.
त्याला नंतर ते
त्याच्यानंतर सर
हे कुठल्या जातीची आहे काय की वेगळी?
सर कपिला गाय आहे सर, ती पूर्ण काळी कपिला गाय आहे सर.
हां हां हां,
हो हो हो. त्याच्यानंतर सर या ना सर, दाखवतो तुम्हाला.
खूप सुंदर आहे आणि हवेशीर आणि एक नेचर लवर्स आहेत ना.
हो हो हो
आणि शहरात राहणाऱ्या लोकांना तर मला वाटतं हे वातावरण पाहूनच ते चांगले होते, प्रसन्न वाटते
हो, प्रसन्न वाटतं. हो, नंतरून सर इथं मोर पण खूप आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ इथे मोर येत असतात, त्याच्यामुळे एक त्यांना पण म्हणजे प्रत्येकाला एक चांगली गोष्ट पॉझिटिव्ह वाटते ती एक बघितल्यानंतर
आणि जगण्याची एक उमेद त्यांना अजून वाटते.
उमेद अजून वाढून जाते सर.
येस, खूप चांगला प्रोजेक्ट आहे.
हो
तुम्हाला ओळखलं वाटतं त्याने.
हो, ही आमची महालक्ष्मी आहे सर.
हे हे घोडी.
हो हो, घोडी डॉग आहे सर माझे, हे कारवान हाऊंड जातीचे डॉग आहे आणि खूप हुशार ब्रीड आहे सर.
ओके ओके, हां हां,
त्याच्यानंतर इकडे परत डॉग आहे सर, हे सायबेरियन हस्की आहे सर.
ओके ओके, हस्की आहे ही जोडी आहे.
हो हो, हस्की आहे. हो, नाही सर, इकडे आणि लॅब आहे सर.
ओके ओके, हा लॅब आहे. ओके
हो हो, हे परत हे कारवान हाऊंड आहे सर. हे तर माझे खूप जुने म्हणजे 7-8 वर्षापासूनचे डॉग आहे.
ओके ओके,
हो
पाहतोय की हा नेचर लवर पण आहे तुम्ही, ॲनिमल लवर, आणि बघतोय माणसांचं पण तुम्ही खूप प्रेम करता आणि घरच्यासारखी सेवा तुम्ही देता इथं.
हा हो हो, पण त्याच्यात समाधान आहे सर, बाकी काही नाही. म्हणजे माझ्याकडे आलेला कोणता पण पेशंट आहे तो खूप कमी दिवसात आणि खूप लवकर बरा झाला पाहिजे हीच अपेक्षा असते, बाकी काही नाही.
हो. आणि हे जे हॉर्स आहे हे कुठलं ब्रीड आहे?
हा, ती मारवाडी जातीची ब्रीड आहे सर.
ओके, तुम्ही याच्यावर बसून फेरफटका वगैरे मारताय का?
हो, हा, नाही अजून ती छोटी आहे त्याच्यामुळे अजून नाही बसले.
छोटे. ओके, सर, ज्यावेळी इथं मी एंट्री केली तुमच्या सेंटरमध्ये तर बऱ्याच जे नातेवाईक वगैरे आहेत पेशंट, त्यांना विचारलं तर सगळेच सांगतात सर्वांना गुण येतोय.
Yes.
ह्याच्या मागचं कारण काय सर?
सर, पहिली गोष्ट मी जे पेशंटला पॅरालिसिस झाला आहे, जे बरं होणार आहे, जो माझ्याकडून रिपेअर होऊन जाणार आहे तेच पेशंट ॲडमिट करतो, जाणार आहे त्यालाच ॲडमिट करतो, त्यालाच ट्रीट करतो.
चालत चालत जाणार आहे.
म्हणजे जेणेकरून, कारण लोक खूप आशेने आणि अपेक्षेने येतात, खूप बिचारे होप्स घेऊन येतात की माझ्याकडे आलेला माणूस तो खाली हात गेला नाही पाहिजे, हे एक माझं इंटेन्शन असतं. म्हणजे जेणेकरून तो माझ्याकडून येऊन तो बराच झाला पाहिजे, म्हणून मी एक जो बरा होणार आहे, ज्याला फरक पडणार आहे तेच पेशंट ॲडमिट करतो, त्याच पेशंटला ट्रीटमेंट करतो. त्याच्यामुळं काय आहे या सर, याच्यात बिचारे खूप रिलेटिव्ह कंटाळलेले असतात, खूप इकडे तिकडे खूप ठिकाणी फिरलेले असतात. त्याच्यामुळे मी सर माझ्याकडं OPDची पण चेक करण्याची पण मी काही फी घेत नाही, मोफत OPD बघतो. म्हणजे हां, कारण त्याचा पैसा आणि पैसा गेलेला असतो, जेणेकरून त्याला दोन पैसे फायदा होतो, तो लांबून लांबून येत असतो.
ओके, मग त्याचे चार्जेस नाही आहेत.
म्हणून हे सगळ्या गोष्टी मी OPD पण फ्री पाहतो आणि जो बरा होणार आहे, जो माझ्याकडून रिपेअर होणार आहे तोच मी हे करतो. म्हणून माझ्याकडे 100% रिझल्ट आहे सर. असं आहे सर, माझं सेंटर असं आहे की हॉस्पिटलमध्ये पेशंट ICUत असतो त्यावेळेस रडत असतो, तर माझ्याकडे इथून ज्यावेळेस पेशंट चालायला लागतो, ज्यावेळेस बरं होऊन जातो त्यावेळेस रडत असतो. म्हणजे आनंदात एक पेशंट रडत असतो, आनंद असतात.
हां, आनंद अश्रू त्याच्या ना. आणि तुमची पॉझिटिव्ह पब्लिसिटी पण होत असेल याच्यामुळे, चांगले होऊन जात असेल तर.
हो, मग हो हो, कारण पेशंट जे बरं होणार आहे, जो पॉझिटिव्ह, त्याला पॉझिटिव्ह दिसलं का तो 4 लोकांना सांगतोच आणि त्याच्यावरच माझं सगळं सेंटर चालू आहे.
उपचार केंद्राबद्दल काय सांगणार?
हो, अतिउत्तम. हो.
खूप छान.
चांगला फरक पडतो.
हो, खूप फरक पडतो.
डॉक्टरांबद्दल काय सांगाल?
हो, डॉक्टर 2-3 टाईम चक्कर मारता, आम्हाला विचारलं पेशंट.
डॉक्टर पण छान. तो पण लक्ष देता. आपल्याला माहीत राहील तर आपणच सांगणार ना.
नाही नाही नाही, आम्ही तर उलट ते पेशंट आले ना, आम्ही उलट चांगलं सल्ला देतो की चांगले येतात नवीन पेशंट, आम्ही सांगतो त्यांना की चांगलं होतं बा.
हां.
ते आम्हाला विचारतात, नवीन पेशंट येतात, चौकशी करता, आम्ही उलट त्यांना सांगतो की या, सर्विस चांगली भेटते आणि उपचार पण व्यवस्थित होतो.
चार्जेस वगैरे कसे काय असतात तुमचे?
सर, त्याच्यात चार्जेस म्हणजे इन्क्लुडिंग माझ्याकडे सगळ्याच गोष्टी होतात. 3 वेळेस फिजिओथेरपी, 1 वेळेस ॲक्युपंक्चर, त्याच्यानंतर मसाज, स्टीम, आयुर्वेद पंचकर्म आणि नर्सिंग केअर. म्हणजे पेशंटचं उचलणं, साचलणं, शी सू सगळं माझा स्टाफच करतो. हे सगळे ट्रीटमेंट माझ्याकडे 2000 रुपीज पर डे, म्हणजे 2000 रुपये एका दिवसाचे. त्याच्यात सगळीच ट्रीटमेंट आली, फक्त जेवण वेगळं. इकडे सर कॅन्टीन आहे सर.
ओके
हां, इथं पेशंटची एक जेवणाची पण सुविधा आहे सर.
ओके.
हो सर.
तरी सगळं शाकाहारी जेवण भेटत असेल?
आणि sir depends on patient, पेशंटला जसं पाहिजे तसं जेवण भेट.
okay ओके. उपचार आहे
मोस्टली मुंबईचे जास्त असतात सर. मुंबई झाले, पुणे झाले, नंतर पूर्ण महाराष्ट्रातून बाहेरून पण लोक येतात.
आणि महाराष्ट्र. ओके.
हो, दिल्ली, हो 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 हो, लांबून लांबून लोक येतात सर.
आता आपण बघितले बीड वगैरे पण. आणि येस येस. तर तुम्ही काय सांगणार जे आपले दर्शक आहेत त्यांना?
हां मी तर पहिले सांगेल कोणाला पॅरालिसिस व्हावा, माझा जरी हॉस्पिटल दवाखाना असून तरी माझी काही इच्छा नाही की कोणाला पॅरालिसिस व्हावा, पण ज्याला पण पॅरालिसिस होईल त्यांनी लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधा आणि पॅरालिसिस झाल्यानंतर लवकरात लवकर त्या तुमच्या रुग्णासाठी जे काही करता येईल ती तुम्ही हे करा आणि माझ्याकडे घेऊन या.
मोस्टली चान्सेस असतात बरे होण्याचे.
हो, म्हणजे आत्तापर्यंत तर माझ्याकडे तर एक पण पेशंट असं नाही का त्याला फरक पडला नाही ते आणि तो बरा होऊन गेला नाही.
ओके, म्हणजे व्हीलचेअरवरून येणार आणि Okay, thank you very much, तुम्ही चांगली माहिती दिली.
हो, डायरेक्ट चालत जाणार पेशंट आहे. हो हो, नमस्कार.
हां.
Thank you, thank you sir. करून घेऊ, काय काळजी करू नका, त्याच्यात काय टेन्शन नाही. बोललो ना, आम्ही दिलेला आहे तो शब्द, ते 100% करतो ना, त्यात काय काळजी करू नका. रडायची काय गरज आहे, रडतात का? हा?
सपोर्ट कोणी नाही.
मी आहे ना, हा? त्याच्यामुळे रडू नका, काय रडू नका.
Let it go, can't nobody go. Take our bodies higher and higher.